सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. sarika's_lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे कुलदेवी आणि कुलदैवत यांचा मानसन्मान करण्यासाठी कोणतं साहित्य लागतं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आपण वर्षातून एकदा तरी मूळ स्थानावर जाऊन कुलदेवी आणि कुलदैवत यांचा मानसन्मान करणं खूप गरजेचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होण्यास मदत होते. आणि आपण जेव्हा मूळ स्थानावर जातो त्यासाठी आपल्याला हे देवीचे 11 अलंकार घेऊन जायचे असतात, ते कोणते तर ते आता आपण बघणार आहे. कुलदेवीचे 11 अलंकार म्हणजे हिरवी साडी, खण, 11 हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, त्यासोबतच जोडवे, विरोदे, हळद कुंकू 50-50 ग्रॅम, गुलाल आणि शेंदूर 50-50 ग्रॅम, हार व वेणी, ओटीचं सामान, त्यामध्ये विडा, दक्षिणा, खण, नारळ, त्यासोबतच खेळणा, पाळणा, पंचखाद्यामध्ये खारी, खोबरं, खसखस, किसमिस, खडीसाखर हे सर्व 50-50 ग्रॅम घ्यावं. त्यासोबतच होमपुडा, पुरणवरणाचा नैवेद्य आणि 5 प्रकारची फळे हे सगळं आपण घेऊन देवीचा मान सन्मान करावा. सोबतच जाताना आपण कुलदेवीचा टाक देखील घेऊन जाऊन आपण देवभेट घडवून आणावी. वर्षातून एकदा आपल्याला आई आणि वडील यांचा दोघांचाही मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करायचा असतो. आता आपण आपले कुलदैवत यांचा मान सन्मान करण्यासाठी आपल्याला काय साहित्य घेऊन जायचे आहे हे आपण बघणार आहे. खंडोबाचा मान सन्मान म्हणजे तुमचे जे काही कुलदैवत असेल, शक्यतो सगळ्यांचे खंडोबाच असतात आणि कोणाचे वेगळे असू शकतील, पण आपण जेव्हा खंडोबाचा मान सन्मान करतो त्यावेळेला आपल्याला घेऊन जायचे आहे पिवळे धोतर 1.25 मीटर, त्यासोबतच फेटा पण आपल्याला न्यायचा आहे, 108 बेलपत्र, भंडारा, 5 खोबऱ्याच्या वाट्या व पिवळ्या फुलांचा हार किंवा दवणा. त्यासोबत नैवेद्यामध्ये आपल्याला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, लसूण चटणी, पातीचा कांदा, सोबत लिंबू आणि पूर्णावरणाचा नैवेद्य असला तरी पण चालेल. त्यासोबतच आपल्याला आपल्या देवघरातील खंडोबाचा टाक हा देवभेटीसाठी न्यायचा आहे. आपण जेव्हा मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान करतो त्यावेळेला असंख्य आपले प्रश्न असतात, त्यापैकी बरेच प्रश्न हे आपल्याला जागेवरच मार्गी लागलेले असतात. म्हणून वर्षातून एकदा घरातील सगळ्यांनी आपल्या मूळ स्थानावर जाऊन देवी आणि दैवत, कुलदैवत आणि कुलदेवी यांचा मान सन्मान करायचा असतो.
आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. sarika's_lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, कमेंट करून मला सांगायला विसरू नका. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.